नमस्कार. सकाळच्या घाई गडबडीत अगदी झटपट तयार होणारी अंडा भुर्जी ही रेसिपी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होणारी आणि अगदी सुटसुटीत मोकळी अशी ही अंडा भुर्जी आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. प्रथम आपण एका पातेल्यामध्ये फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. भुर्जी करताना नेहमी लक्षात ठेवा, जे पातेलं किंवा जे काही आपण भांडं वापरू ते पसरट असावं, म्हणजे तुम्ही तव्यामध्ये जरी बनवली तरी खूप छान ही भुर्जी तयार होते. तर लक्षात ठेवा, शक्यतो पसरट भांडं वापरायचं म्हणजे भुर्जी छान तयार होते. तर इथे आता फोडणीपुरतं आपण तेल गरम करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर इथे कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला छान कांदा परतवून घ्यायचा आहे. तर कांदा सतत ढवळत राहायचा आहे, म्हणजे कांदा छान सर्व बाजूने भाजला जातो. तर सतत अशा पद्धतीने आपण कांदा छान ढवळून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कांद्याचा साधारण रंग बदललेला आहे. तुम्हाला जर भुर्जी जास्तच जर तिखट आवडत असेल तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. तर इथे मी फक्त मसाल्यांचा वापर करून भुर्जी बनवणार आहे. तर इथे तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. तर इथे पाहू शकता कांद्याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. तर इथे कांदा छान तळून झाल्यानंतर आपण बारीक चिरलेला एक टोमॅटो, तर कांदा परतवून झाल्यानंतर लगेच टोमॅटोचा वापर करायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो छान एकजीव होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला कांदा आणि टोमॅटो छान परतवून घ्यायचा आहे. तर अगदी कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे भुर्जी खूप छान तयार होते. तर इथे कांदा आणि टोमॅटो छान परतवून झालेला आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. पाव चमचा हिंग, घरगुती लाल तिखट 1.5 चमचा. तर इथे घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मसाल्यांचा जास्त वापर करू शकता. तर इथे आपण दुसरे कोणतेच मसाले वापरणार नाही आहोत, फक्त आपण घरगुती लाल तिखट आणि थोडंसं आपण इथे हिंगाचा वापर केलेला आहे. आता कांदा टोमॅटो आणि मसाले छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा टोमॅटो आणि मसाले छान परतवून झालेले आहेत. अगदी स्लो गॅसवर आपल्याला मसाले आणि कांदा टोमॅटो छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे आता कांदा मसाला छान परतवून झालेला आहे आणि आता आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, तर इथे कोथिंबीरीचा जास्त प्रमाणात वापर करा, म्हणजे छान भुर्जी तयार होते. तर इथे कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर परतवून होईपर्यंत आपण दुसरीकडे अंडी फोडून घेणार आहोत.
बुर्जी करताना लक्षात ठेवा, डायरेक्ट अंडी फोडून आपण कांद्यामध्ये टाकायची नाही आहेत, तर एखाद्या बाऊलमध्ये अशा पद्धतीने आपण अंडी फोडून घेणार आहोत. म्हणजे जर अंड खराब असेल तर मसाला आपला खराब होऊ नये यासाठी आपण एखाद्या बाऊलमध्ये अशा पद्धतीने आपण अंडी फोडून घेणार आहोत. टिप लक्षात ठेवा, कारण सकाळच्या घाई गडबडीत आपण मसाले छान परतवून झाल्यानंतर आपण अंडी फोडून घेतो. तर अशा पद्धतीने जर काळजीपूर्वक अशा पद्धतीने आपण अंडी जर एखाद्या बाऊलमध्ये फोडून घेतली तर जो मसाला आहे तो खराब होणार नाही. तर इथे आता अंडी आपण छान फेटून झालेली आहेत आणि आता आपण इथे कांदा टोमॅटोचा मसाला जो छान तयार झालेला आहे त्याच्यामध्ये आता अंडी आपण छान परतवून घेणार आहोत. तर आता स्लो गॅसवर आपल्याला अंडी मसाल्यांमध्ये छान परतवून घ्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि अंडी आपण मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर लक्षात ठेवा, बुर्जी करताना अगदी फ्राय पॅनचा वापर करा किंवा मग पसरट अशा पद्धतीने पातेल्याचा वापर करा, म्हणजे बुर्जी खूप छान अगदी मोकळी आणि सुटसुटीत होते आणि अगदी झटपट अशी सुकली जाते. तर शक्यतो पसरट भांड्याचाच वापर करा, म्हणजे बुर्जी अगदी सुटसुटीत तयार होते. तर इथे आता बुर्जी साधारण सुकत आलेली आहे, पाहू शकता. बुर्जी ही सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे आपण आता ही बुर्जी अगदी 2 ते 3 मिनटासाठी छान परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला बुर्जी छान परतवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता बुर्जी छान आपली तयार झालेली आहे. बुर्जी साधारण सुकत आल्यानंतरच आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. जर तुम्ही मिठाचा वापर अगोदर केला तर कांदा आणि टोमॅटो आळला जातो, तर मिठाचं प्रमाण जास्त होऊ शकतं. त्याच्यासाठी आपण बुर्जी पूर्ण तयार झाल्यानंतरच मिठाचा वापर करायचा आहे. तर इथे आता आपली ही छान अंडा बुर्जी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. नक्कीच अशी ही रेसिपी बनवून बघा, बिलकुल ओली होत नाही आणि अगदी मोकळी सुटसुटीत आणि अगदी चविष्ट अशी ही बुर्जी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर ही बुर्जी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा ब्रेडबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.